मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणाऱ्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय अगदी छोटासा विषय, छोटासा जीव असणारा विषय. देणगीमध्ये आपण देणगी देत असताना 80G कलमा अंतर्गत आपल्याला समजा कपातीचा दावा करायचा असेल तर त्याकरता कोणती कागदपत्र आपल्याला आवश्यक असतात? तर पहिली गोष्ट ती देणगी जी आपण मागच्या काही व्हिडिओजमध्ये ऐकलेलीच आहे, त्याच्या अंतर्गत आपल्याला 80G कलम जर पाहिजे असेल तर सर्वप्रथम रोख, धनादेश किंवा इलेक्ट्रॉनिक माध्यमांच्या सहाय्याने आपण देणगी देऊ शकता, हे डोक्यात राहू द्या. 80G अंतर्गत तुम्हाला पाहिजे असेल तर रोखीने 2000 हे जास्तीत जास्त लिमिट आहे, हे डोक्यात राहू द्या. आता तुम्ही काय काय तुम्हाला लागतं हे संक्षिप्त रूपात आपण ऐका. नंबर 1, आपल्याला पावती लागते. तुम्ही कोणाला बाबा पैसे दिले तो तोंडी सांगून नाही, तुम्ही चेकने जरी दिलं तरी त्या संस्थेकडनं तुम्ही पावती घेतली का, आणि ती पावतीमध्ये 80G अंतर्गत कपातीचा दावा करण्यासाठी त्या पावतीमध्ये तुमचं नाव, पत्ता, पॅन नंबर, ट्रस्टचा नोंदणी क्रमांक, देणगीदाराचे नाव मी म्हटल्याप्रमाणे देणगीची रक्कम आणि पेमेंटची पद्धत या सर्व गोष्टी आल्या पाहिजे. क्रमांक 2, पावतीवरील ट्रस्टची नोंदणी क्रमांक 80G अंतर्गत IT विभागाकडे नोंदणीकृत ट्रस्ट म्हणून आहे का? जर तसा असेल तर त्याचा क्रमांक तिथे त्यांनी टाकावा लागतो. तो क्रमांक पावतीवर नमूद असणे बंधनकारक आहे. ही नोंदणी केवळ मर्यादित कालावधीसाठी वैध असते, म्हणून पावतीमध्ये नोंदणी क्रमांक आणि वैधता कालावधी नमूद करणं गरजेचं आहे. बाबा फलाना फलाना 80G certificate या या वर्षापर्यंत आहे, त्याच्या पुढच्या करता तुम्ही अप्लाय केलं का मिळालं काय महत्त्वाचं. आणि क्रमांक 3, 80G प्रमाणपत्राची छायाप्रत त्या पावती घेताना ट्रस्टकडनं 80G नोंदणी प्रमाणपत्राची छायाप्रतचा पण तुम्ही आग्रह धरला पाहिजे, त्याची पण कॉपी द्या, ती कॉपी तुम्हाला मिळते आणि मग तुम्ही त्याकरता 80G अंतर्गत तुम्ही कर कपातीचा दावा करू शकता. आता 80G अंतर्गत पेमेंट करण्याच्या काही ठराविक मोड्स आहेत, कुठच्या कुठच्या आहेत, कुठच्या पद्धती. एक म्हणजे तुम्ही धनादेशद्वारा देऊ शकता. धनादेशद्वारा म्हणजे चेकद्वारा देणग्या दिल्या तर ते 80G कलमात पात्र आहेत. डिमांड ड्राफ्टद्वारे देऊ शकता, तेही लाभार्थींकरता पात्र ठरते. रोखीने पण देऊ शकता, पण ती रोखीने 2000 रुपयापर्यंत, 2000च्या खालची देणगी ही त्याकरता वजावटीसाठी स्वीकारले जाते. अन्य अन्न असेल, साहित्य असेल, कपडे, औषधी असेल आणि 2000 रुपयांपेक्षा जास्त देणग्यासारख्या देणग्या कलम 80G वजावटीसाठी पात्र ठरण्यासाठी रोख स्वरूपात असू नयेत, हे डोक्यात घ्या. म्हणजे तुम्ही काही कोणाला साहित्य दिलं तर ते तुम्ही धनादेशावर तो साहित्य दिलेलं असलं पाहिजे आणि ते साहित्य त्याची पावती घेऊन तुम्ही तिकडे सबमिट करा. गोल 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 खूप आहे, त्यापेक्षा डायरेक्ट ते धनादेशद्वारे थेट त्या संस्थेला दिलेलं परवडतं. मला असं वाटतं की आजचा विषय देणगी देत असताना 80G अंतर्गत कर कपातीसाठी दावा करण्यासाठी कोणती कागदपत्र आणि कसं ते करावं याबाबतीत होता. पुढील व्हिडिओमध्ये असंच काहीतरी नवीन घेऊन तिथपर्यंत इथे थांबतो. धन्यवाद.